अहो ते नक्क कोरणार मांजर होते. टायगर कशाला म्हणतात? टायगर हे होता वसंतरावचा पोरगा टायगर आहे, ते गेला ते कैलासवासी. आता त्यांचा जो मुलगा आहे ना ते खरा टायगर. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट खरा टायगर, शरदचंद्रजी पवार गट हे खरा गोरगरिबांचा टायगर. हे डुप्लिकेट होतं हे. अहो ओरिजिनल, अहो आम्ही ओरिजिनल, इथं सगळं ओरिजिनल होतं. ते डुप्लिकेट तुला एवढं बा मला सांगा, हे अशोक चव्हाण हर एक माणसाला संपलेला आहे. आणि या दलालाला आता हे जे नगराध्यक्ष आहे ना, हे सगळे राशन पाणी विकून आज नगराध्यक्षासाठी थांबलेलं आहे. तुम्ही विचारा, त्यांनी मुख्यमंत्री आहेत, त्यांची बायको आमदार होती, आता त्यांची मुलगी आमदार, आता ते मागलच्या दारचे खासदार, काय केले विचारा, आतापर्यंत कोणाचं केले विचारा. आणि एवढं किती बेमान बोलणार आहो. अहो हे बघा साहेब, तुम्ही कोण्या देवाला नमस्कार करा, देव माफ करत, तुमचे कर्म माफ करत नाही. अशोक चव्हाण साहेब, तुम्ही कुठंतरी चांगलं करा, कार्यकर्त्यावर अन्याय करू नका, विश्वासात घेऊन त्याचा विश्वासघात करू नका.
अस्सलाम वालेकुम, Maza Maharashtra न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है मेरे दोस्तों। यहाँ पर आए हुए हैं, इससे पहले कई दफ़ा हमने भोकर में देखा है कि यहाँ पर किस तरीके से विकास के काम हुए हुए थे, मगर उस विकास के काम किस तरह हुए थे और कौन किया था ये कई लोगों को मालूम है। मगर हमने जब देखा था कि ये कांग्रेस का गढ़ माने जाता है भोकर, उस तरीके से यहाँ पर कांग्रेस का ही राज था। और इससे पहले भी कई दफ़ा विधानसभा इलेक्शन हुए जिसमें पप्पू कोंडेकर कांग्रेस की तरफ से उम्मीदवार थे, काफ़ी लोगों ने उन्हें पसंद किया। आज यहाँ पर नगर परिषद के इलेक्शन शुरू है जो कल से शुरू हो गए और 2 तारीख को मतदान है। जिस तरीके से 22 नगर सेवक जो है इसके रिंगन में है और एक नगर अध्यक्ष, यानी कि कुल मिला के 23 लोग जो है मैदान में है। तो कांग्रेस के तरफ से 23 के 23 उम्मीदवारों को लड़ाएगा, जिसमें किसी के साथ भी कोई युति नहीं है। उसी तरह भोकर के किस तरीके से यहाँ पर विकास के काम है और कांग्रेस किस तरीके से यहाँ पर गढ़ अपना बचाते आई है और कांग्रेस का किस तरीके से विकास के काम है वो हम इनसे जानते हैं। हमारे साथ में जो नगर सेवक के लिए ठहरे हुए वो उम्मीदवार हैं, इनसे जानते हैं इनके प्रभाग क्या है और किस तरीके से ये इलेक्शन को कंटेन करेंगे और यहाँ पर कौन सी रणनीति लेकर ये आगे जाने वाले हैं और कांग्रेस का वर्चस्व किस तरीके से कायम रहेगा।
मी वार्ड क्रमांक 7 मधला उमेदवार आहो. आणि मुळात हे जे भोकर मतदारसंघ आहे हे मुळात काँग्रेसचं मतदारसंघ आहे. हे आजपासून नाही, 45 वर्षापासून मला जसं मताचा अधिकार मिळाला आहे तेव्हापासून हे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे.
म्हणजे इथं सत्ता बी काँग्रेसचीच होती.
हा, सत्ता ही काँग्रेसचीच होती. अशोक चव्हाण जेव्हा मुख्यमंत्री होऊन आले, दोनदा मुख्यमंत्री झाले याच भोकर मतदारसंघातून. मला सांग, त्यांनी आत्तापर्यंत त्यांनी कामं केले, कामं केले, जे पिटवले ते काँग्रेसच्याच काळात केले त्यांनी. त्यांनी या अर्ध्या रात्री भाजपमध्ये पळून गेले, त्यांच्या गळ्याला काय फाशी आली ती त्यांना त्यांच्या त्यांनाच माहीत. मग तर आज त्यांच्याकडे जे उमेदवार राहतं, हे एकही उमेदवार त्याच्यातलं गरीब मयासारखा साधासुद्धा नाही. एक एक उमेदवार 50-50 लाख रुपये देऊन त्यांनी तिकटं घेतलेले आहेत. हे काय बोलणं नाही, सत्य परिस्थिती आहे. पैसे देऊन घेतलेत. आज त्यांचे पैसे जमा करून आज त्यांनी आज भोकरनं पुरं चर्चा करत की आम्ही ते करू हे करू. आज अशोक चव्हाण, मी काल एक नंदीवाल्या गलीमध्ये आम्ही एक बाईक घेतली आहे, एक साधं गरीब. आज अशोक चव्हाण त्या माळावर जाऊन आता सभा चालू आहे त्यांचं. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती आहे भोकरमध्ये की अशोक चव्हाण म्हणल्यानं लोकांना कीड येऊन गेलं असे, म्हणजे नको वाटायले तरी जबरदस्तीनं घरात घुसालीत. आणि अशोक चव्हाणची एक खासियत आहे भाऊ, जवळ घ्यायचं, खांद्यावर हात टाकून संपवायचं. आज भोकरमध्ये एक भाजपमध्ये ज्या भाजपला त्यांनी सांभाळत आले यांनी काँग्रेसमध्ये असताना, आज त्या भाजपच्या जुन्या एकाही माणसाला त्यांनी तिकीट दिलं नाही, त्यांच्याकडे गरीब परिस्थिती असल्यामुळं. जवळ घेऊन ऐन टायमाला त्यांचे बी फार्म कटून टाकले, ते रडत बसलेत, आलेत आमच्यावर अन्याय झाला. आणि एक तर बाई ते श्राप द्यायला होती, त्या बाईला लास्टपर्यंत म्हणले तुझं बी फार्म जोडाले जोडाले, त्या बाईला ऐन टायमात बी फार्म जोडले नाही आणि दुसऱ्याकडून 25 लाख रुपये घेऊन बी फार्म जोडले, त्या बाईनं श्राप दिली. अशोक चव्हाणला मला एक म्हणायचं आहे, ते मोठा माणूस आहे, काही असो, तुम्ही सगळ्याचा सराफ घ्या, जनतेचा सराफ कधी घेऊ नका, हाय लागणारच आहे. एक कार्यकर्त्याचं नातं आणि एक माय लेकराचं नातं असते. जसं माय शेतात गेल्यानं पोरगं वाट बघते की म्हणजे माय येते म्हणून, तसं कार्यकर्ता नेता आल्यानं वाट बघते की बा नेता यायला म्हणून कार्यकर्ता. माय तोंडावर लेकराला हात पुरवते की बा मी शेतात गेलतो, रडलास काय तू, खाल्लास काय म्हणून. जेव्हा कार्यकर्ता नेत्याचा वाट बघून हार शाल घेऊन उभा राहतो ना, प्रेम करते म्हणून उभं राहतं. हे अशोक चव्हाण हर एक माणसाला संपलेला आहे. आणि या दलालाला आता हे जे नगराध्यक्ष आहे ना, हे सगळे राशन पाणी विकून आज नगराध्यक्षासाठी थांबलेलं आहे. आणि जो नगराध्यक्ष खरा उभा राहणार होता तो तर पुरा भोकरला विकलाय, पुरं फलाटिंग केला. आमच्यासारख्या गोरगरिबाच्या शेतावर त्यांनी ते आरक्षण आणतो म्हणून फलाटं लाटले, त्याच्यात दादागिरी करून त्यांचे काही फलाटं नावानं करून घेतलेत, विकून टाकलेत, येणे केलेत. आज 60 वर्ष 70 वर्षाचे लोक भोकरमध्ये जे फिरणार आता जे दम, अहो कुठं असं बसायला 4 फूट जागा ठेवली ना साहेब. आज 60-60 वर्षाचे माणसं व्यायाम करावं कुठं जावं, बगीचे ठेवले नाहीत,
अनेक वेळ अशोक चव्हाण म्हणलंय बाजार समिती केलो, पूल केलो, पूल केलं म्हणाले.
काही नाही साहेब. मी एक गोष्ट सांगतो, या भोकरमध्ये मी एक 5 समाजाचं नाव घेतो, 5च समाजाचं, मला वेळ द्या. मी 5 समाज घेतो, एक माझा समाज, एक घिसडी समाज आहे इथं सुरुवातीला, एक घिसडी समाज 60 वर्षापासून त्या किनवट रोडला त्यांनी उदरनिर्वाह करत होते. हे अशोक चव्हाण जेव्हापासून आले, त्यांना जर 5 दुकानं जर करून दिले असते ना साहेब, त्यांचं फोटो लावून ते घिसडी समाज आज पाया पडला असते. ते जागा व्यापाऱ्याला विकून आज मोठी बिल्डिंग काढले, त्यांना हाकलून टाकले साहेब, देशदुडीला झालेत. 5च घरात घिसडी समाजाची. इथं भोकरला पार्टी समाज आहे साहेब, बोटावर मोजले एवढं आहे. अहो कधी त्या पारडी समाजाला जाऊन बघत नाही की बा ते समाज आहे की नाही इथं. तुम्ही तसल्यानं पुढं आणा ना, तुम्ही चांगल्याच्या घरी चालल्या तसल्याच्या घरी जा, पाबीच्या राहायला घर नाहीत त्यांचे. आज नंदीवाला समाज आज त्यांचं समाज कुपोषणाने लेकरं मारत, माझ्या हातावर लेकरू मेला परवा साहेब, एवढी बेहाल आहे. अहो त्या समाज कसं राहते, कसं पिते, आज बघा ना 50 वर्ष झाले. आज देशाचे पंतप्रधान म्हणतात आज आपण भारत देश चंद्रावर चाललो. अहो कुठं चाललो, लेकरं मरून चाललेत हातात. आज अशोक चव्हाण जाऊन बघायला त्या लेकराला, अहो कशासाठी? आज तिसरा समाज, चौथा समाज सांगतो साहेब, या भोकरचे मुस्लिम समाज जे गाड्यावर पोट भरतात त्यांना आश्वासन दिले की तुम्हाला आम्ही मार्केट बांधून देऊ, तुम्हाला दुकानं बांधून देऊ. आज बकरी कसाब असेल, मच्छी मार्केट असेल साहेब, आज रस्त्यावर राहतो साहेब. काय वारीक समाज, एक दुकान नाही त्यांचं, स्वतःचं भांडवल करून पाबिजर चालतात. चांभार समाज रोडवरच आहे. आमचा वडार समाजाचा सत्यानाश केला आहे अशोक चव्हाणनं, याचा सत्यानाश होणारच आहे. मग तर यांनी कोण्याही लहान लहान समाजाला यांनी या राजकारणात प्रवाहात आणले नाही साहेब. एक काँग्रेस एक असा पक्ष आहे, गरीबाला नसताना बी आम्हाला उभा केला, आम्ही तुमच्या पाठीमागं होऊन आम्ही उभा राहिलो, आमची परिस्थिती नाही
भाजप अनेक वेळ म्हणते की घराणेशाही जमणार नाही आमच्या भाजपमध्ये.
साहेब. तुम्ही विचारा, त्यांनी मुख्यमंत्री आहेत, त्यांची बायको आमदार होती, आता त्यांची मुलगी आमदार, आता ते मागलच्या दारचे खासदार, काय केले विचारा, आतापर्यंत कोणाचं केले विचारा. आणि एवढं एक विचारा साहेब, आज त्यांनी 22 मेंबर एक नगर, त्याच्यातलं जर एक जरी गरीब असेल साहेब, समजा त्याचं उत्पन्न लाखाच्या खाली असेल तर मी नाक घासतो. सगळ्यांचं उत्पन्न कोटीच्या जवळ 50 लाखाच्या जवळ आहे. आणि काँग्रेसचे इथं काही मोजके आहेत साहेब, दिवसभर करा तर पोट भरा आणि 5, 25, 50 लाखाच्या आत आता 25 लाख लई झाले, तेवढी परिस्थिती आहे. आणि त्यांच्या बघा, आणि परवा त्यांनी फॉर्म भरताना प्रॉपर्ट्या लपून फॉर्म भरलेले आहेत, काही जण ऑब्जेक्शन घेतलेत. अरे तुम्हाला लाजा वाटावं पाहिजे, लोकांची किती दिवस भूल करता. अहो लोक मरून चालले तो वार्डामध्ये, पाणी नाही, दवाखाना नाही. आज आमच्या भोकरला एवढं मोठा दवाखाना करायला की 25-30 एकरचा दवाखाना, तिथं 2 डॉक्टर नाही साहेब. आत्ता दवाखाना जाऊन आलो, एक माणूस झोपून आहे तर एकच सलाईन चालू आहे, डॉक्टर नाही. त्यांनी म्हणतात आमच्याकडे माणसं नाहीत. अहो जावा आम्ही कोणाकडं?
म्हणजे तुम्ही जसं म्हणतात काँग्रेस इथं राहिलेली आहे, काँग्रेसचाच गड आहे, मग अशोक चव्हाण म्हणते की काँग्रेस माझीहून झाली, मी काँग्रेसहून नाही.
अहो साहेब काय, अहो अशोक चव्हाणला इंदिरा गांधीनं झोका दिली जन्माला तो साहेब. अहो बेमान होऊ नका पक्षाला, तुमच्या बापाला गृहमंत्री केले, मुख्यमंत्री केले. अहो तुम्ही जन्माला तेव्हा कदाच इंदिरा गांधीने तुम्हाला पाळणा सुद्धा दिला असेल साहेब. अहो तुम्हाला आत्तापर्यंत, आणि मला एक अशोक चव्हाण म्हणतात की मी 14 वर्ष वनवास केलो, इम्माने इतबार माझ्या भोकरचा हर एक नागरिक त्याच्या 14 आणि दुसरे 14 28 वर्ष ते सजा आम्ही भोगायला तयार आहोत. 14 वर्ष आम्हाला द्या म्हणावं, आम्ही बघता सत्य 14 वर्ष तुम्ही वनवास भोगल्या, आम्ही भोगायला तयार आहोत. 28 वर्ष भोगता, तुमचा वनवास द्या आम्हाला, आम्ही भोगायला तयार आहोत. अहो किती बेमान बोलणार आहो. अहो हे बघा साहेब, तुम्ही कोण्या देवाला नमस्कार करा, देव माफ करत, तुमचे कर्म माफ करत नाही अशोक चव्हाण साहेब. तुम्ही कुठंतरी चांगलं करा, कार्यकर्त्यावर अन्याय करू नका, विश्वासात घेऊन त्याचा विश्वासघात करू नका. अहो तुमच्याकडे प्रेमानं येतात, तुम्ही आमच्यावर अन्याय केल्या. अहो आम्ही सावरला, वर्षावर सावरला, मग अनेकांचा सत्यानाश आले, ते बाई रडाले, कोणी फलाट विकून उमेदवारासाठी साहेब मला उमेदवारी मिळेल साहेब, 10 लाखाची प्रॉपर्टी 8 लाखाला विकली आहेत हे अशोक चव्हाण म्हणल्यामुळं. आज त्यांचं कोण डोळे पुसणार हो तुम्ही? अहो याच्या हाय लागणार नाही तुम्हाला.
अहो यांनी कितीतरी बहीण भावात भांडणं लागले, लावले, नवरा बायकोत भांडणं लावले. अहो माझ्या घरामध्ये माझ्या भावाचा जीव घेतला तर याच अशोक चव्हाणनं गोडीनं गोडीनं बोलिले, राजीनामा घेतलं आणि नंतर पलटी मारलं, ते टाकलं ते अमर राजूरकर. अहो एवढे बेकार होते.
असं म्हणणं आहे की टायगर अभी जिंदा आहे आणि मला संपवणार
अरे कशाचा टायगर होते? अहो ते नक्क कोरणार मांजर होते. टायगर कशाला म्हणतात? टायगर हे होता वसंतरावचा पोरगा टायगर आहे, ते गेला ते कैलासवासी. आता त्यांचा जो मुलगा आहे ना ते खरा टायगर. उद्धव बाळासाहेब ठाकरे गट खरा टायगर, शरदचंद्रजी पवार गट हे खरा गोरगरिबांचा टायगर. हे डुप्लिकेट होतं हे. अहो ओरिजिनल, अहो आम्ही ओरिजिनल, इथं सगळे ओरिजिनल होतं. ते डुप्लिकेट तुला एवढं बा मला सांगा साहेब, तुम्ही मुख्यमंत्री गृहमंत्री सगळे होते, तुम्हाला गरज काय होती समजा भाजपमध्ये जायचं? काय चोरी केली, काय केलं काय तुम्ही?
जनतेसाठी गेलो, जनतेसाठी.
हा जनतेसाठी 50 वर्ष केले नाही जनताने, आता तुम्ही 1.5 वर्षामध्ये जनतेचं इथे आले तुम्हाला. अरे काय साहेब लाज वाटावं साहेब. अहो वाचणार किती दिवस आपण, कितीतरी बोला. अहो याला लय बोलायचं आहे मला, मात्र मलाच दम यायला जात. याला किती बोलाय, हे लसबंड होतं यांना, याला काही लाज शर्म नाही, कदरून गेलेले आता लोक. साहेब आमचं म्हणणं का, आम्ही एक पक्षाचा म्हणून मी या काँग्रेस पक्षाकडून उमेदवारांना म्हणणं चाललो, तुम्हाला इमानी इतबारीने सांगतो, तुम्ही जा गावामध्ये त्यांच्याबद्दल जनमत विचारा. अहो यांनी लय लोकांचा सत्यानाश केले साहेब, चांगल्या चांगल्याचं सर्वनाश केलेत. अहो साहेब मेले तो बरेच जण. भोकर मार्केट कमिटी हे शेतकऱ्यासाठी भोकर मार्केट कमिटी सर्वात मोठा बाजारपेठ भोकर होता. या भोकर मार्केट कमिटीमध्ये आंध्रा म्हणजे निर्मल, भैंसा, आजूबाजूला जितके बी आंध्र प्रदेशचे जे एरिया आहे आमच्या बॉर्डर, हे सगळं भोकरमध्ये माल घेऊन येत होते. या भोकरचा जसा अशोक चव्हाणचा मार्केट कमिटी त्यांच्या ताब्यात बसली तेव्हापासून त्यांनी त्या मार्केट कमिटीच्या जाग्यावर 1 फूट बाय फूट जागा शिल्लक ठेवली नाही. यांचे दलाला सगळे विकून खाऊन टाकले. त्यांनी मुतारीसुद्धा विकून खाले, मात्र मजबूर लोकांनी ॲक्शन घेतल्यामुळे ते मुतारी तेवढे शिल्लक आहे, बाकी जागा कुठलाच शिल्लक ठेवले नाही. यांनी सगळे विकून टाकले. हे तर विकले, नवीन जागा बोरगाव रोडला जे पडले ते बी विकून टाकले यांनी. मार्केट कमिटी भोकरमध्ये शिल्लक राहिलेली नाही. हे डोसक्यातून कोण टाका कोणी तर मार्केट कमिटी, मार्केटमध्ये 1 क्विंटल बी धान्य येत नाही. यांनी काही शिल्लक ठेवलं नाही. एक आहे त्या उमरी रोडला, ते बिचारा कसं तरी आडून सडून काय घ्यायचं घेतो, मार्केटमध्ये शिल्लक काहीच राहिलं नाही. मार्केटचे सगळे डायरेक्टर नुसतं ते किरायावर जगायत, बाकी काय राहिलं नाही तिथं साहेब.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.